मी डॉक्टर वासुदेव भगत आपणासमोर प्रस्तुत करीत आहे. कोणता आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरील पहिला गौरव ग्रंथ किंवा कोणी काढला हा पहिला गौरव ग्रंथ, त्यासंबंधीचंच विश्लेषण प्रस्तुत व्हिडिओमधून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन आणि कार्यासंबंधी आतापर्यंत हजारोच नव्हे तर लाखोच्या संख्येने विभिन्न भाषेमध्ये ग्रंथांचं लिखाण करण्यात आलेलं आहे. परंतु प्रत्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर एकोणीसशे तेहतीसला पहिल्या गौरव ग्रंथाचं प्रकाशन करण्यात आलेलं आहे आणि तो गौरव ग्रंथ म्हणजेच किंवा त्या गौरव ग्रंथाचं नाव आहे जनता खास अंक एकोणीसशे तेहतीस. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन आणि कार्यावरील पहिला गौरव ग्रंथ आहे. हा गौरव ग्रंथ जनता साप्ताहिकाद्वारे प्रकाशित करण्यात आलेला आहे. या गौरव ग्रंथाचं अतिशय सविस्तर नियोजन तत्कालीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सहकार्यांनी, कार्यकर्त्यांनी केलेलं होतं. त्यासंबंधीचीच बातमी दहा मार्च एकोणीसशे तेहतीसच्या अंकामध्ये देण्यात आलेली होती आणि त्याद्वारे पंधरा एप्रिल एकोणीसशे तेहतीसला हा जनता खास अंक एकोणीसशे तेहतीस प्रकाशित करण्यात येणार होता. परंतु वाढत्या कार्यभारामुळे या खास अंकाचे प्रकाशन पंधरा एप्रिल एकोणीसशे तेहतीसला काढण्यात करण्यात आलेले आहे आणि तो अंक म्हणजे म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरील पहिला गौरव ग्रंथ आणि तो आहे जनता खास अंक एकोणीसशे तेहतीस. या गौरव ग्रंथाच्या संपादकीय निवेदनामध्ये भास्कर रघुनाथ कद्रेकर हे लिहितात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपल्या समाजाच्या सर्वांगीण उन्नती संबंधी अतिशय महत्त्वपूर्ण आणि स्वार्थ त्यागाची कामगिरी आहे. त्यालाच त्यांनी अलौकिक कामगिरी असे सुद्धा म्हटलेले आहे. या त्यांच्या कामगिरीचे द्योतक म्हणून जनता या साप्ताहिकी साप्ताहिकाद्वारे हा खास अंक प्रकाशित करण्यात येत आहे आणि या विशेष गौरव ग्रंथाच्या अंकामध्ये गुरुवर्य कृष्णाजी अर्जुन केळुसकर यांचा लेख, तसेच पुढे सुरबा नाना टिपणीस, ग व्ही प्रधान, ग ह वराळे, ग नि सहस्त्रबुधे, म भी प्रधान आणि त्याशिवाय तत्कालीन महत्त्वपूर्ण सहकार्यांचे ने लेख या ग्रंथामध्ये प्रकाशित झालेले आहेत. आणि हे सर्व सहकारी प्रत्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतील अग्रणी कार्यकर्ते होते, म्हणून त्यांनी त्यांच्या अनुभवातून वास्तविक परिस्थितीला अनुसरून वेगवेगळ्या विषयावर लिखाण केलेले आहे आणि त्यासंबंधीच एकूण चौतीस लेख या गौरव ग्रंथामध्ये समाविष्ट आहेत. तसेच तत्कालीन कवींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनासंबंधी एकूण आठ कविता त्यामध्ये प्रकाशित केलेल्या आहेत. अशा प्रकारचा जनता खास अंक एकोणीसशे तेहतीस हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरील पहिला गौरव ग्रंथ आहे. परंतु तो ग्रंथ आज आपल्याला सार्वत्रिक जीवनामध्ये किंवा ग्रंथालयामध्ये, पुस्तकांच्या दुकानामध्ये उपलब्ध नाही, तर त्या संबंधीच्याच ग्रंथाचे प्रदीप गायकवाड, समता प्रकाशन नागपूर यांनी पुनर्प्रकाशन केलेलं आहे. तोच ग्रंथ पुन्हा प्रकाशित करून आज या संपूर्ण समाजाला उपलब्ध करून दिलेला आहे. त्या ग्रंथाच्या पुनर्प्रकाशनाच्या संपादकीय निवेदनामध्ये प्रदीप गायकवाड म्हणतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जनता पत्रकाद्वारे एकोणीसशे तेहतीस ला प्रकाशित करण्यात आलेला हा गौरव ग्रंथ म्हणजे ऐतिहासिक स्वरूपाचा आणि महत्त्वपूर्ण स्वरूपाचा हा ग्रंथ आहे, कारण हा ग्रंथच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खराखुरा पहिला गौरव ग्रंथ आहे. तसेच हाच त्यांच्या तत्कालीन म्हणजेच एकोणीसशे तेहतीस पर्यंतच्या जीवन आणि कार्यावर आधारित असलेला ग्रंथ आहे. म्हणूनच या ग्रंथातील माहिती अतिशय वास्तविक स्वरूपाची आहे आणि या ग्रंथातील माहितीच्या आधारेच पुढील चरित्रकारांनी, ग्रंथकारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसंबंधीच्या ग्रंथांचं लिखाण केलेलं आहे. म्हणून अभ्यासकांनी निश्चितपणे या ग्रंथाचं वाचन करावं. या संबंधीचीच माहिती समाजाला माहीत व्हावी म्हणून हा प्रस्तुत व्हिडिओ आपणासमोर मांडलेला आहे. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिला गौरव ग्रंथ जनता खास अंक एकोणीसशे तेहतीस हा आहे. निश्चितपणे आपण हा वाचावा, तसेच हा व्हिडिओ सुद्धा अन्य मित्रांना शेअर करावा असे सूचित करतो. आपली रजा घेतो. धन्यवाद.